आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्यासह नेते मंडळींच्या सहकार्याने रत्नागिरीकरांना अपेक्षित असलेला विकास करण्याचे काम आपण करू, अशी ग्वाही महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिल्पाताई सुर्वे यांनी उमेदवारी दाखल केल्यानंतर जाहीररित्या दिली आहे.
जिथे नावलौकिक मिळवलेलं आहे असे आपले पालकमंत्री माननीय उदयजी सामंत साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे सर्व नेतेगण, सर्व कार्यकर्ते आणि समस्त रत्नागिरीकर हो, सर्वप्रथम या सर्व नेते मंडळींचे मी आभार मानते, कारण महायुतीची नगराध्यक्षाची उमेदवार म्हणून त्यांनी माझी निवड केली, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे आभार मानते. आणि या रत्नागिरीकरांना अपेक्षित असलेला जो विकास आहे तो या सगळ्या नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली मी नक्कीच करेन याची ग्वाही तुम्हाला देते. सर्व माझ्याबरोबर असलेले आमचे महायुतीचे 32च्या 32 उमेदवार यांच्या पाठी नक्कीच ही रत्नागिरीकर जनता असणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे. पुन्हा एकदा मी या सगळ्यांचे आभार मानते आणि समस्त रत्नागिरीकरांना ही ग्वाही देते की तुम्ही निवडून दिलेले आमचे हे सर्व उमेदवार आणि मी स्वतः आम्ही नक्कीच तुमच्या ज्या ज्या आहेत आशा आकांक्षा आहेत त्या नक्कीच पूर्ण करू याची ग्वाही देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्षांसह महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करावे असे आवाहन भाजपचे नेते तथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी खास नियुक्त करण्यात आलेले जिल्हा संयोजक ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांनी केले.
आणि त्या निकालातून प्रेरणा घेऊन रत्नागिरी नगर परिषदेची निवडणूक आपल्याला यशस्वी करायची आहे. हा विजयाचा संकल्प करण्यासाठी महायुतीचे सर्व कार्यकर्ते आपण एक दिलाने हा संकल्प करूया की 2 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या माध्यमातून शिल्पाताई सुर्वे आणि सर्व नगरसेवक हे भरघोस मताने नगर परिषदेवर पाठवूया आणि त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी आज संकल्प करूया आणि हा शुभ संकल्प करत शिल्पाताईंचा फॉर्म भरण्यासाठी आपण मार्गस्थ व्हावं. सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्वांनी महायुतीचा उमेदवार भरगच्च मताने विजयी होईल या दृष्टीने सर्व ते प्रयत्न करावे तसं आवाहन करतो. ही युती ही एक दिलाने हा विजयाचा संकल्प पूर्ण करेल असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो.
2 डिसेंबर रोजी होणाऱ्या रत्नागिरी नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी शिवसेनेचे नेते तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत जातीनिशी हजर होते. त्यामुळे यावेळी प्रचंड उत्साहाचे वातावरण दिसून आले आणि ही आपल्या विजयाची नांदी असल्याचे मत पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. वाजत गाजत उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी महायुतीचे सर्व प्रमुख नेते उपस्थित होते.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.